नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. माझी बाग टेरेसवर हे तर तुम्हाला आत्तापर्यंत माहीत झालं असेल, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर. आणि टेरेसवरती सुद्धा मी अशा जरा मोठ्या डब्यांमध्ये, कुंड्यांमध्ये फळझाडं लावलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कोणते कोणते माझ्या टेरेसवर आज फळझाडं आहेत आणि त्यांना कसे फळं लागलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर सगळ्यात पहिलं हे आहे मोसंबीचं झाड. तर याला बघा 3 मोसंब्या लागलेल्या आहेत. फळं कमी मिळतात, पण आपण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवतो आणि जेव्हा त्याला फळं येतात ना, तो आनंद बघा खूप वेगळा असतो. तर हे झाड लावून जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले. हे तर दुसरं फळ आहे. मागच्या वर्षी 2च मिळाले होते, ह्या वर्षी 3 मिळाले. त्याच्यानंतर हे आहे तुतीचं झाड, जे मलबेरी. तर ही तुती पण एवढी सुंदर असती ना. तर हे असं उंच रोप होतं, त्याचा मी शेंडा कापला, म्हणजे खूप खराब रोप होतं मी आणलं तेव्हा, पण इतकं छान वाढलं आहे ते आता आणि त्याला मला वाटतं 2-3 महिन्यात फळ पण लागेल. त्याच्यानंतर हे आहे ॲपल बोर. तर ॲपल बोरचे माझ्याकडं 3 रोपं आहेत आणि त्यांची मी आता फळं येऊन गेल्यावर छाटणी केली होती मार्च महिन्यात. पण तुम्हाला आज एक मी गंमत दाखवणार आहे बघा. आता काय बोराचा सीझन आहे का बरं? ॲपल बोरं सगळे आपल्याला साधारण ऑक्टोबरनंतर बघायला मिळतात मार्केटमध्ये. पण माझ्या झाडांना बघा बोरं लागलेले आहेत आणि काय साईज आहे बघा त्यांची. अजून हिरवेच आहे, अजून तर ते वाढायचे आहेत. एवढे मोठे मोठे बोरं लागलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अजून काही छोटे पण आहेत आणि फुलं पण येत आहेत नवीन. पण आता हे मी यांची छाटणी करणार आहे परत एकदा. जून जुलैमध्ये यांची छाटणी करायला लागते बोराच्या झाडाची, म्हणजे भरपूर फांद्या फुटून भरपूर फळ मिळेल. त्याच्यासाठी मी अशा बकेट वापरलेल्या आहे बघा, पेंटच्या मोठ्या बकेट असतात ना 20-20 लिटरच्या, त्या वापरलेल्या आहे. हे माझं सगळ्यात जुनं माझ्याकडचं पहिलं अडेनियमचं झाड आहे. मला अडेनियम खूप आवडतात आणि अडेनियमचं खूप मोठं कलेक्शन आहे माझ्याकडं. 25-30 कलरचे अडेनियम आहेत माझ्याकडं, ते दिसतीलच तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. आणि याच्या अगोदर पण मी काही टाकलेलं आहे. तर हे आहे ड्रॅगन फ्रूट. याला पण लावून जवळजवळ 2.5 वर्ष झालेले आहेत. तर याला माझ्याकडं फळं नव्हते येत, पण मग ते फळं कसे आले ना तो व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा. जे ॲडेनियमची काय ड्रॅगन फ्रूटची काय काळजी घ्यायची तो पण तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. तर आत्ता याला जवळजवळ 6 फळं लागलेले आहेत ते, पण एक गळालं बरं का छोटं असतानाच, आणि आता 5 फळं आहेत याच्यावर आणि नवीन पण एक कळी लागलेली आहे. हे पण मी असं ड्रममध्ये, आमच्या ना शेतात औषधांसाठी असे मोठे मोठे ड्रम येतात, तर त्यांचा वरचा भाग कापून आणि मग मी त्यामध्ये हे फळझाडं लावलेली आहेत. फळझाडांना कशी थोडीशी मोठी कुंडी दिली म्हणजे मुळांना वाढायला चांगली जागा मिळते आणि मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे आपोआपच झाडाची पण चांगली वाढ होती आणि आपल्याला थोडेफार फळं पण मिळतात त्याच्यापासनं.
त्याच्यानंतर हे आहे चिक्कूचं झाड. हे चिक्कूचं झाड थोडे दिवस मी कुंडीत ठेवून नंतर मी ते मळ्यात म्हणजे शेतात पण लावू शकते. हे ॲक्च्युली मला गिफ्ट आलेलं झाड आहे, त्याच्यामुळं मी आता बघू म्हटलं प्रयोग म्हणून ते पण लावले, कारण चिक्कू तसा बराच मोठा होतो, पण ड्रममध्ये पण खूप छान चिक्कू येतात. टेरेसवर तुम्ही चांगलं उत्पन्न घेऊ शकता त्याच्यापासून. त्याच्यानंतर हे आहे चिंचेचं झाड. तर ही चिंच जी आहे ना ती छोट्या कुंडीमध्ये आणि ती मला छोट्याच कुंडीत ठेवायची. ॲक्च्युली नंतर मी आणखी छोट्या कुंडीत लावणार आहे, कारण की हे मी बोन्साय करते. बोन्सायसाठी असे छोट्या पानांचे झाडं पाहिजे, त्याचे बोन्साय खूप छान होतात. माझ्याकडं बोन्साय पण आहे, ते पण तुम्हाला कधी व्हिडिओमध्ये दिसतील. असं टेरेसवर आहे ना आपल्याला खूप चांगले फळं आपण घेऊ शकतो. तर तुम्ही पण जागा असेल ना तर नक्की एखादा तरी फळांचं झाड लावा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्याकडं व्हिडिओ भाजीपाल्याचे पण बरेच व्हिडिओ बघायला मिळतील.